आज जे चित्र तुम्हाला दिसतं राजसाहेबांचं किंवा उद्धव साहेबांचं, 19 वर्षाच्या मागे जर तुम्ही गेलात तर राजसाहेबांनी शिवसेना सोडल्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केल्यानंतर ते सुद्धा एकमेकांना बघत नव्हते, हसत नव्हते, बोलत नव्हते, हस्तांदोलन करत नव्हते. आता 5 जुलैला मात्र त्यांनी एकमेकांना आलिंगन घातलं. यदाकदाचित हाच प्रसंग भविष्यामध्ये उद्धव साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल.
ते अपेक्षित आहे सर?
काय सांगते, राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच खळबळ उडाली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांनंतर आता एक नवीन वादळ येतंय. Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येण्याची शक्यता. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते आणि मंत्री Pratap सरनाईक यांनी नुकतंच एक मोठं भाकीत केलं आहे की ठाकरे बंधू एकत्र आल्याप्रमाणेच Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचंही मनोमिलन होऊ शकतं. ही केवळ चर्चा आहे की खरंच राजकीय समीकरण बदलणार आहे? चला या मसालेदार घडामोडींचा आढावा घेऊया आणि पाहूया जर ही युती खरंच झाली तर काय होऊ शकतं आणि का ही युती होणं अवघड आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेत झालेली फूट ही महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घटना होती. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत स्वतःचा गट स्थापन केला आणि भाजपसोबत युती करून सत्ता मिळवली. यामुळे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला. शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाणचं चिन्ह शिंदे गटाला मिळालं, तर ठाकरे गटाला मशाल चिन्हावर निवडणुका लढाव्या लागल्या. दोन्ही गटांमध्ये सातत्याने शाब्दिक चकमकी आणि कार्यकर्त्यांमधील संघर्ष पाहायला मिळाले. ठाण्यासारख्या शिंदेच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाने मेळावे घेतले, तर शिंदे गटानेही आनंद दिघे यांच्या आश्रमासमोर शक्ती प्रदर्शन केलं. याच पार्श्वभूमीवर 5 जुलै 2025 रोजी वरळी येथील मराठी विजय मेळाव्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच व्यासपीठावर आले. या मेळाव्याने ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांना उधाण आलं. याचवेळी Pratap सरनाईक यांनी ठाकरे शिंदे युतीचं भाकीत वर्तवलं, ज्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. ठाकरे बंधू एकत्र आल्याप्रमाणेच Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचंही मनोमिलन होऊ शकतं, असं सरनाईक म्हणाले.
आज जे चित्र तुम्हाला दिसतं राजसाहेबांचं किंवा उद्धव साहेबांचं, 19 वर्षाच्या मागे जर तुम्ही गेलात तर राजसाहेबांनी शिवसेना सोडल्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केल्यानंतर ते सुद्धा एकमेकांना बघत नव्हते, हसत नव्हते, बोलत नव्हते, हस्तांदोलन करत नव्हते. आता 5 जुलैला मात्र त्यांनी एकमेकांना आलिंगन घातलं. यदाकदाचित हाच प्रसंग भविष्यामध्ये उद्धव साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल.
ते अपेक्षित आहे सर?
काय सांगतोय, राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो.
परंतु प्रश्न असा पडतो की Pratap Sarnaik यांनी असं का म्हटलं असेल? त्यांच्या या भाकितामागे खरंच काही राजकीय डाव आहे का, की ही केवळ निवडणुकीपूर्वीची खेळी आहे? चला पाहूया, जर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे खरंच एकत्र आले तर काय होऊ शकतं. सर्वप्रथम मराठी मतांचा एकजूट. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील युतीमुळे मराठी मतांचं विभाजन थांबेल. मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या मराठी बहुल भागात शिवसेनेला पुन्हा ताकद मिळू शकते. 2017च्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेने 84 आणि भाजपने 82 जागा जिंकल्या होत्या, पण फुटीमुळे मराठी मत विभागली गेली. युती झाल्यास मराठी मत एकवटून महायुतीला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. मग महायुतीला धक्का बसेल. ठाकरे शिंदे युती झाल्यास भाजप आणि महायुतीला मोठा धक्का बसू शकतो. शिंदे गट आणि भाजप यांनी एकत्रितपणे अनेक ठिकाणी ठाकरे गटाला कमजोर केलं आहे. विशेषतः नाशिक सारख्या ठिकाणी ठाकरे गटाचे अनेक नेते शिंदे गटात गेले. युतीमुळे हा ट्रेंड थांबू शकतो आणि शिवसेना पुन्हा एकसंघ होऊ शकते. मग मुंबई महापालिकेवर भगवा फडकणार. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. ठाकरे गटाचा सर्वेक्षणानुसार 60-65 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे, पण युतीमुळे हा आकडा वाढू शकतो. शिंदे गटाचा प्रभाव आणि ठाकरे गटाची वैचारिक ताकद एकत्र आल्यास भाजपला सत्तेतून खाली खेचणं शक्य होईल. मग राज ठाकरेंचं काय होणार? ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जोरात असताना जर शिंदे आणि ठाकरे एकत्र आले तर मनसेची भूमिका काय असेल? Raj Thackeray यांनी मराठी माणसाच्या मुद्द्यावरून ठाकरे गटासोबत जवळीक दाखवली आहे, पण शिंदे गटाशी त्यांचं वैर्य आहे. यामुळे मनसे स्वतंत्रपणे लढेल की ठाकरे शिंदे युतीत सामील होईल हा प्रश्न निर्माण होतो. ठाकरे आणि शिंदे यांच्यातील युतीचं स्वप्न जरी आकर्षक वाटत असलं तरी त्यात अनेक अडथळे आहेत. सर्वप्रथम वैचारिक मतभेद. Uddhav Thackeray यांनी शिंदे गटावर जादू टोना करून सत्ता मिळवल्याचा आरोप केला आहे, तर शिंदे गटाने ठाकरे गटाला स्वार्थी आणि विश्वासघाती ठरवलं आहे. अशा परिस्थितीत दोघांचं मनोमिलन होणं हे स्वप्नवत आहे. मग कार्यकर्त्यांमधील कटुता. ठाण्यात आनंद आश्रमासमोर दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली घोषणाबाजी आणि तणाव हे दर्शवतं की कार्यकर्त्यांमध्ये अद्याप ही कटुता आहे. अशा परिस्थितीत एकत्र येणं अवघड आहे. मग भाजपची खेळी. शिंदे गट हा भाजपच्या मित्र पक्षाचा भाग आहे. ठाकरे शिंदे युतीमुळे भाजपला धक्का बसेल आणि त्यामुळे भाजपशी युती होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. एकनाथ शिंदे यांनी नुकतीच अमित शहांची भेट घेतली, ज्यामुळे युतीच्या चर्चांना वेगळं वळण मिळालं आहे. मग नेतृत्वाचं पेज.
जर युती झाली तर शिवसेनेचं नेतृत्व कोण करणार? Uddhav Thackeray की एकनाथ शिंदे? हा प्रश्न दोन्ही गटांमधील तणाव वाढवू शकतो. शिवाय शिंदे गटाने स्वतःला खरी शिवसेना ठरवलं आहे, तर ठाकरे गट स्वतःला बाळासाहेबांचे खरे वारसदार मानतो. जर ठाकरे आणि शिंदे खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप येईल. शिवसेना पुन्हा एकसंघ होईल, मराठी माणसांचं नेतृत्व करू शकते. मुंबई, ठाणे, नाशिक, पुण्यासारख्या शहरांमध्ये शिवसेनेचा दबदबा पुन्हा निर्माण होऊ शकतो. पण यासाठी दोन्ही नेत्यांनी आपला अहंकार बाजूला ठेवावा लागेल आणि कार्यकर्त्यांना एकत्र आणावं लागेल. दुसरीकडे जर युती झाली नाही तर मराठी मतांची फाटाफूट कायम राहील आणि याचा फायदा भाजपला होऊ शकतो. ठाकरे बंधू एकत्र आल्याप्रमाणेच Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचंही मनोमिलन होऊ शकतो. प्रताप सरनाईक यांचं हे भाकीत खरंच राजकीय डाव आहे का, की ही केवळ निवडणुकीपूर्वीची चर्चा उडवण्याची खेळी आहे? युतीच्या चर्चांनी ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह तर निर्माण केलाच आहे, पण त्याचबरोबर संभ्रमही वाढला आहे. ठाकरे शिंदे युती ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक स्वप्नवत कल्पना आहे, जी प्रत्यक्षात येणं तितकंच सोपं नाही. वैयक्तिक आणि राजकीय मतभेद, कार्यकर्त्यांमधील तणाव आणि भाजपची रणनीती यामुळे ही युती अवघड आहे. पण जर ही युती खरंच झाली तर शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात भगवा फडकवू शकते. आगामी महापालिका निवडणुकीत या चर्चांचं काय होणार हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे आणि शिंदे एकत्र येतील का, की हा फक्त राजकीय नाटकाचा भाग आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.